वाटतं की आपण सतत ॲक्टर्सचा विचार करण्यापेक्षा आपण बाकीच्या टेक्निशियन्सचाही विचार करूया. ॲक्टर्स जे काम करतात, नो डाऊट ॲक्टर्सचं काम खूप मेहनतीचं असतं, खूप वेळ द्यावा लागतो, पण त्याच्यासोबत जी टेक्निशियन्स मंडळी असतात, जर ॲक्टर्स जर 13 तास काम करतायत तर ती टेक्निशियन मंडळी 14 ते 15 तास काम करत असतात. सो ॲक्टर्सचा विचार, ॲक्टर्सला मध्ये वेळ मिळतो आराम करायला, त्यांची त्यांची खोली असते. जर तुम्हाला झोप काढायची आहे तर तुम्ही झोप काढू शकता, ती लिबर्टी तुम्हाला असते, पण ती बाकीच्या टेक्निशियन्सला नसते. सो मला असं वाटतं की फक्त स्पेसिफिकली ॲक्टर्सपेक्षा ना आपण टेक्निशियन्ससाठी काहीतरी केलं पाहिजे, ज्याच्यामुळे त्यांचा जो वर्कलोड आहे, त्यांचा जो 16 तासाची शिफ्ट होते, म्हणजे अर्थात जर तुम्हाला 14 तास काम करायचं आहे तर तुम्हाला एक एक तास आधी लवकर उठून तो सेटवरती पोहोचणं, म्हणजे 17 ते 18 तास युनिटवाले काम करत असतात. सो ॲक्टर्सचा इम्पॉर्टन्स मला असं वाटतं की आपण नंबर प्रायोरिटी 2 वरती ठेवला आणि जर मिनिट्स आणि टेक्निशियन्सचा विचार.